नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील गुरुद्वारामध्ये आयोजित वैशाखी उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
खालसा साजन दिवस स्थापना निमित्त लोणावळ्यातील गुरुद्वारामध्ये वैशाखी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैशाखी उत्सवानिमित्त गुरुद्वारामध्ये पूजन व कीर्तन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शीख समाजातील अनेक भजन कीर्तनकारी व्यक्तींनी साथ संगत दिली. शीख समाज बांधवांसह इतर धर्मातील लोकही आवर्जून या स्थापना दिवस निमित्त उपस्थित होते. अतिशय भक्तिमय वातावरणात वैशाखी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेविका वृंदा गणात्रा, कार्यक्रमाचे अध्यक्ष सतिंदर पालसिंग आनंद, रामसिंग माथाडू, प्रकाश आहुजा, रवी सलुजा, जेबी सिंग बक्षी, जग्गी सलुजा, सुखमनी गट आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.